हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रात्रीचं गुपित. गावाचं नाव होतं दत्तवाडी. फारसं मोठं नव्हतं, पण बऱ्यापैकी गुपित दडलेलं होतं. गावात एकच मळा होता, सावकार भाऊसाहेबांचा. त्यांच्या मळ्याच्या मागे एक जुनं घर होतं. तिथे एकटी राहत होती सुनंदा वईकर. चाळीशी पार केलेली, गोरीपान, पण डोळ्यात एक विचित्र आकर्षण असलेली विधवा बाई होती. म्हातारा नवरा वारल्यावर तिनं गावातल्या कुणालाही जवळ येऊ दिलं नव्हतं. पण गावात काही जण तिच्याबद्दल कुजबूज करत होते. रात्री बघायला गेलं की तिच्या घरात दिवा नाही लागत, पण आवाज येतात रे, असं लोक म्हणायचे. एका पावसाळी दिवशी गावात नवीन शिक्षक आला. अमोल पाटील. तरुण, देखणा आणि थोडा खेडवळ, पण सरळ बोलणारा. त्याला राहायची सोय मिळेना. शेवटी भाऊसाहेबांनी त्याला सुनंदाच्या घरात एका खोलीत राहायला सांगितलं. पहिल्या रात्रीच अमोलला वाटलं की काहीतरी अघटित घडतंय. रात्री कुणीतरी भिंतीवरून हात फिरवतोय, कुणाचं तरी कुजबुजणं आणि एक मंदसा पण उष्ण स्पर्श. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनंदाबाईंनी त्याला गरम चहा दिला. चहा देताना तिच्या साडीचा पदर नकळत अमोलच्या हाताला लागला. पण ती काही बोलली नाही. तिच्या डोळ्यात एक चमक होती, जणू काही मागत होती. हळूहळू अमोल तिच्या सवयी ओळखायला लागला. तिचं चालणं, बोलणं, केस सावरणं सगळंच काहीतरी वेगळं वाटायचं. संध्याकाळी अंगणात तिनं ओला पदर सावरत चूल पेटवली की अमोलचं लक्ष हटायचंच नाही. एका रात्री वीज गेली. अमोल झोपेत असताना त्याच्या खांद्यावर कुणाचा तरी हात फिरला. तो दचकलाच. समोर होती सुनंदाबाई. "भीती वाटली वाटतं, पण ही घरातली सवय आहे," ती मंद हसत म्हणाली.
पण बाई, रात्री तुम्ही... तो अडखळत म्हणाला. रात्री सगळं स्पष्ट दिसतं, फक्त डोळे मिटून बघावं लागतं. असं म्हणत तिनं त्याचा हात हातात घेतला. तिच्या हाताची उष्णता त्याच्या अंगावरून सरकत गेली. तो क्षण काही वेगळाच होता. अमोल गप्प झाला. त्या रात्री दोघांमध्ये जे घडलं ते शब्दात काही सांगता येणार नाही. पण ते शरीराचं नव्हतं, ते अतृप्त आत्म्याचं होतं. दुसऱ्या दिवशी अमोलनं गावच्या जुन्या नोंदी पाहिल्या. त्याला एक धक्कादायक माहिती मिळाली. सुनंदाबाईचा नवरा केवळ मरण पावला नव्हता, तर त्याच्या संशयाच्या भूमिकेमुळे तिनं स्वतःच्या हातानं त्याचा गळा दाबला होता. गावच्या लोकांनी ही गोष्ट दडपली होती. पण तिच्या मनातलं गिल्ट, तिच्या शरीराला थोपवता न आलेली ओढ, हे सगळं त्या रात्री अमोलनं जाणलं होतं. अमोल त्यानंतर एक महिनाभर राहिला. त्याने तिच्या मनातली एकाकी भावना समजून घेतली. काही रात्री त्यांच्यात शारीरिक जवळीकही झाली. पण त्याच्या डोळ्यात ती वासनेसाठी नाही, तर ती समजूतदार प्रेमासाठी होती. शेवटी तो दुसऱ्या गावी बदलीवर गेला. पण तो म्हणाला होता, तुमचं घर गूढ आहे, पण तुमचं मन त्याहूनही खोल आहे. आणि मी तिथं डुंबून आलोय. आपली आजची कथा तुम्हाला आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट्सद्वारे तुमचे मत कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.